पण आम्हाला राज राजकारणात जायचं नव्हतं पण ह्या लोकांना राजकीय लोकांना अजूनही कळना आणि हे दोन चार लोक जे जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं जा काम करते तर त्यांना एक विनंती आहे तुम्ही तुमचा जनाधार एकदा तुम्ही आल्यानंतर तुमच्या मागे जेवढ्या गाड्या असतात जेवढे लोक येतात ना तेवढ्या आमच्या ह्या बा गावात तेवढी पब्लिक आमच्या गावा गावागावात असती आणि त्याच्या मागे अख्खा ती स रॅली असती आणि आमच्या रॅल्या जर पाहिल्या तर लाखा लाखाचे प्रत्येक रेकॉर्ड पंधरा लाख लोकांनी एकदाच राष्ट्रगीत गायलं बीडला पंधरा लाख लोकांनी आत्ता अकरा तारखेला तो वर्ल्ड रेकॉर्ड व्हायला पाहिजे गिनीज रेकॉर्ड व्हायला पाहिजे जेवढेही आजपर्यंतचे भारतातले जगातली इतिहास आहे रेकॉर्ड आहे म्हणजे एक कोटी सत्तेचाळीस लाख लोकांची सभा पावणे दोनशे एकरमध्ये हिंगोलीवाल्याला कळालं त्याने अडीचशे एकरची सभा घेतली आमची मिटिंग म्हणजे कॉर्नर मिटिंग त्या आंतरवाली सराटीच्या तिथं पाच लाख लोकांची मिटिंग हां म्हणजे आता लोकं एकरात बोलत नाही सभा घ्यायच्या ना एकरानं जमिनी राहिल्याने आणि आज वीस बाय तीसवाला आमच्याकडे मोठा उर आला सध्या मोठा पण आमच्या एकरात सभा घ्यावं लागतं कारण हे राग हे आज प्रत्येकाला चिंता आहे मग पोराला पुरा, शिक्षणाला पैसे पाए, नाही नोकरी लावू लाव काय याला कोणत्या शाळेत टाकू जिल्हा परिषदला टाकू का पंचायत समितीला टाकू एक एक लाख रुपये इंग्लिश स्कूलची फीस आहे तसं कुठून भरणार पहिले ग्राउंडवर सभा व्हायच्या हे समीकरण हे समीकर मराठी तेवढे पूर्ण ताकदीने आजपर्यंत या काकांना विचारा एवढा मराठा समाज कधीच एक होत नव्हता आज यांनी पूर्ण आयुष्य हयात गेले असे यांची इतका प्रचंड मराठा समाज त्यातल्या त्यात अठरा पगड जाती एकमेकांसोबत आज मुस्लिम पूर्ण ताकदीने मुस्लिमांना काय म्हणणे मुस्लिम म्हणते की बा आमचे होऊन गेले आमदार खासदार पण ते कधी आमच्या आरक्षणावर बोललं नाही पण हे जरांगे पाटील आपल्या म्हणजे आमचीच गोदडी फाटेले तरी बी आमचं म्हणणं काय की बाई याला बी द्या मुस्लिमांना द्या धनगरांना द्या आता त्या दिवशी ब्राह्मण लोकांच्या कुणबीच्या नोंदी सापडल्या मनोज जरांगे पाटील म्हणे ब्राह्मणाला बी द्या मारवाड्याची सापडली मारवाड्याला द्या आमचं कसं आहे पहिल्यापासून आमचं असं आहे की आमच्याकडे एक एक भाकरी असली तर आम्ही तीन तीन वाटे दुसऱ्याला चत्कुरा आम्ही खाऊन दिवस काढलेले ना आताही आमची ती भावना आहे सगळं ज्यांच्या ज्यांच्या कुणबीच्या नोंदी सापतील ती फक्त मराठ्याच्या नाही सगळ्याला द्या आणि जे म्हणतात ना कुणबीच्या नोंदी सापडल्या त्याच्या रद्द करा त्याला तर पहिले उघडं पाडा त्याला दाखवा की हेच हे द्रोही आहे आज काही काही लोक उपोषणं करते ते त्या विशिष्ट त्या धनगर समाजाचे ते स्वतः आणि मनोज दरांगे पाटील काय म्हणते धनगर समाजाला आरक्षण द्या आणि हेच मनोज जरांगे पाटील विरोध करायला उपोषणाला बसते यांना कळतं की कोणाचं नेतृत्व करू राहिले म्हणजे धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आम्ही झटतो आणि तुम्ही आमच्या मराठा आरक्षणाला तर लोकांनी ते ओळखलं यांच्यामागे अगोदर तीन चार हजार मतदानात त्यायला लोकसभेत दाखवून दिलेलं आहे लोकांनी आणि आता ते तीन चार हजार बी राहिले नसतील कारण ते म्हणत असतील हे तर आपल्याच जातीवर येऊन बसलेले त्यामुळं ते ते सगळे उघडे पडत चाललेले आहे मी फक्त तमाम सर्व समाज बांधवांना मराठी एक्सप्रेसच्या बा चॅनलच्या माध्यमातून सांगतो की आपण जाती जातीबांधी भांडणं करायचं नाही हे फोटो मॉर्फ करतील मनोज जरांगे पाटीलचे विचित्र फोटो टाकतील खाली घागा शिव्या लिहिण मराठ्याचं रक्त गरम आहे सल हे सळसळ तर रक्त आहे हे एक दगड धोंडे घेतील दहा अकरा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील सरळ ज्याला जमत नाही मुख्यमंत्री जरी असला मराठवाड्याचेच आठण जे जिल्हे याच अन्याय बाकी विदर्भाचे शेत मराठ्यांना बी आहे कुणबीची जात आणि इकडं पण लेहा पाटील वगैरे कुणबी ते आहे आणि फक्त मराठवाड्याचे नऊ जिल्ह्यापुरतं मर्यादितच प्रश्न आहे की मराठा समाज खूप श्रीमंत कशाचा श्रीमंत हो आता छोट्या छोट्या पहिले वडलोफार जमीन जमिनी होत्या त्यांना भरपूर जमिनी होत्या आता चार पाच पिढ्यानंतर थोडे थोडे तुकडे आले एक एकर दोन दोन एकर बिघा बिघावर आली गंमत आता आता नाही पूर्वी सारखं आता नाही का आमच्यासाठी आमच्या गाड्या गेल्या माड्या गेल्या आमच्या माती कोणी ना मातीला बी ती माती घेऊन जायला चारशे रुपये ट्रॅक्टर लागतं सर ज्या वेळेला पंजाबराव देशमुख मराठवाड्याला आरक्षण देत होते त्यावेळेला ह्याच बाबजाद्याने आमच्या यांनी सांगितलं असं सा, की आम्हाला गरज नाही आमच्याकडे गाड्या माड्या आहे शंभर शंभर एकर जमिनीवाले आम्ही आम्हाला गरज नव्हतीने येईने घेतलं नाही आणि आज आमच्यावर वेळे म्हणून ते अठरा पकड जातीचे म्हणते की त्यावेळेला आम्हाला गरज होती आम्हाला येईनी उभे राहिले मोठ्या भावाच्या भूमिकेत म्हणून ते लोक आमच्या पाठीशी आहे पण आज काय झालं शंभर एकरवाला एक एकरवर राहिला ना आणि एक एकरवर राब्या असून निसर्ग बी साथ देत नाही हे हे सरकार भाव देत नाही हां दुधाला भाव नाही दू दुधापेक्षा बिसलेली मागे मग आता करावं काय म्हणजे ह्या आम फाशी गेल्याशिवाय पर्याय नाही फाशी घेतल्यावर बी त्याला त्या ते कुटुंबाकडं कोणी जाऊन पाहत नाही करावं तर करावं काय आमचे आम्ही बाप जात म्हणजे जा, आम्ही लोक आजपर्यंत सरकार चालवलं अहो हे शंभर दोनशे लोक तुम्ही म्हणता हे कारखानदार आहे दाखवा ना त्याच्या व्यतिरिक्त कोण आहे आणि या राजकारणामध्ये बी ना यांच्याच यांच्याच अवलादी नुसते चालले ना राजकारणामध्ये यायचाच आमदार यायचाच खासदार यायचाच मंत्री त्यांचा सदस्य जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सरपंच चेअरमन काय हेचे ना लोक आमचे लोक नाही सर आणि आम्हाला राजकारणाशी मी तर म्हणतो जर असं काय असेल तर राजकीय आरक्षण काढून घ्या सर्व इतर जाती धर्माचे समाज बांधव हे राजकारणात घाला फक्त आम्हाला शिक्षणात नोकरीत आरक्षण द्या नव्वद टक्के मराठी त्यांच्या पाठीशी गाड्यांचा ता ताफा शंभर शंभर जी सीटी हे सगळं अर्थ मी या मी स्वतः साक्षी, बाला साक्षी मी या या गोष्टीचा सा, साक्षीदार प्रत्येक दौऱ्यामध्ये मी सोबत जातो मी आज तुम्हाला दाखवू शकतो माझ्याकडे फोनपेचे इंटर आहे मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट सांगितलेलं तुम्हाला जर माझ्या ताफ्यात यायचं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनपेहून तुम्ही तुमचं आम्ही आमच्या गाडीमध्ये पेट्रोल डिझेल स्वतः टाकतो घरची चटणी भाकरी घेऊन जातो कोणी चहा बी पाजलं तर आम्ही पित नाही कारण आमचं मनोज जरांगे पाटील कोणाचं चहा पित नाही रस्त्याने आम्ही जर सकाळी निघालो सर मंगलकाराला झोपतो सर आम्ही म्हणजे आम्हाला फाईव्ह स्टारमध्ये कोणी राहायची सोय करू शकते मनोज दरांगे पाटील हे सांगतात मंगलकाराला झोपायचं तिथं दोन शौचालय असते शंभर शंभर दोन दोनशे असतो दोन दोन, दोन, दोन तास आम्ही लाईनीत टॉयलेट परसाकडे जायची वाट पाहतो एकदम सर्वसामान्य शेतकरी कष्ट करायचा पोरग आहे आज त्यांच्याकडे स्वतःची फोर व्हीलर नाही टू व्हीलर नाही आजही त्यांच्या घरी गरम पाणी हे चुलीवर तपवलं जातं जाऊन पा ज्याला पाहायचं ते असं त्या हरामखोराला समजकांट करायला सांगतो तुम्ही किती ट्रोल करा मनोज जरांगे पाटील सर्वसामान्य सच्चा माणूस आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही मी लढणारे आर आणि राजकीय आम्हाला घेणं देणं नाही त्यांनी पाहिल्यापासून जर राजकारणात जायचं असतं तर आम्ही सगळे म्हणत होतो जालन्यातून दादा तुम्ही खासदार केलं उभे राहा आणि ते तर सोडा त्यांनी सगळीकडे आज एकतीस खा ये जे आले ना प्रत्येक खासदारांना कबूल केलेले मनोज जरांगे पाटील यांचं फॅक्टर चाललं म्हणून आम्ही निवडून आलेलो आहे जर मनोज जरंगे ने एकतीस आमचे दगड धोंडे उभे केले असते तर एकतीस खासदार असते पण त्यांना असं वाटत असेल की खासदार नाही आले यांचे तर मी तुम्हाला अजूनही सांगतो दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आम्ही निवडून आणू आणि प्रति दहा आमदारामागे एक खासदार आपण निवडून देऊ शकतो संसदेमध्ये तर दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे अठ्ठावीस खासदार हे आता बी जाऊ शकतात आपले एवढी ताकद आपल्यामध्ये म्हणजे लोकसभेतही धिंगाणा आपला अरे एक sua água a gente pode